जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, जेव्हा एखादा योद्धा शरण येत नाही तेव्हा त्याला बदनाम केलं जातं. ही संस्कृती आहे, परंपरा आहे आणि ही एक कूटनीती आहे. सांगायचा मुद्दा, जरांगे पाटलावर ड्रोनची करडी नजर आता लागलेली आहे, दिसते आहे, पाहायला मिळते आहे. गेल्या चार पाच दिवसापासून आंतरवाली सराटीच्या उपोषण स्थळावर आणि जरांगे पाटील ज्या ठिकाणी राहतात त्या सरपंचाच्या मळ्यावर व जरांगे पाटलाच्या घरावर फिरते ड्रोन रात्री दीड दोन वाजता घिरट्या घालताना दिसत आहेत. मित्र हो, जरांगे पाटलावरच ड्रोनची नजर का? जरांगे पाटील नक्षलवादी आहेत का? जरांगे पाटील आतंकवादी आहेत का? की जरांगे पाटलाकडे असा काही मोठी गडगंज संपत्ती आहे किंवा जरांगे पाटलाकडे काही असा खजिना आहे तो त्यांना ड्रोनच्या माध्यमातून तपासायचा आहे, किंवा जरांगे पाटलांना कोणी छुपी रसद पुरवतंय का शे पाहायचंय. ह्या रात्री बेरात्री फिरणाऱ्या ड्रोनचा अर्थ काय की जरांगे पाटील काही केल्या शरण येत नाहीत किंवा मॅनेज होत नाहीत म्हणून मधल्या काळात जशा काही क्लिप व्हायरल केल्या, काही सहकारी फोडले, त्यांना पैसे देऊन मीडियासमोर आणलं, तशातलाच तर डाव नाही ना. विचार करण्यासारखे असंख्य मुद्दे आहेत, पण त्यात प्रश्न पडतो, मनोज जरांगे पाटलांनी सुरू केलेलं उपोषण शंभूराज देसाई, भुमरे मामा आणि उदय सामंत यांच्या मध्यस्थीनं मिटलं. तेरा तारखेला त्याचा निर्णय लागेल, जो काही सरकार असेल ते. त्याला प्रति आंदोलन ओबीसी समाजानेही केलं. ते असो, येणारा निर्णय तेरा तारखेला येईल. त्या अनुषंगानं मनोजदादा जरांगे पाटलाची उद्या दिनांक सहा जुलैपासून, आज दोन तारीख आहे, चार दिवसानंतर हिंगोलीपासून जनजागृती रॅलीला किंवा संवाद रॅलीला जरांगे पाटलांची सुरुवात होणार आहे. त्या त्यामध्ये आडफाटा निर्माण करण्यासाठी किंवा आंतरवाली गावातील लोकांना भयभीत करण्यासाठी या ड्रोनचा वापर होत आहे. प्रश्न पडतो मित्रांनो, की हे चाललंय काय, यांना करायचंय काय. विषय गंभीर आहे, कारण ड्रोनची नजर ही असावी कुणावर? एखाद्या कुख्यात गुंडावर, कुख्यात नक्षलवाद्यावर, कुख्यात आतंकवाद्यावर ड्रोन फिरलेले आत्तापर्यंत आपण पाहिले. पण एक सामाजिक योद्धा ज्याच्या घरावर सिमेंटचे पत्र आहेत, ज्याच्याकडं कवडी मोलाची सुद्धा संपत्ती नाही, जो निस्वार्थी आहे, जो त्यागी आहे, ज्यानं स्वतःच्या शरीराची चाळणी चाळणी केली समाजासाठी, समाजाच्या लेकरांसाठी, आणि त्यांच्याच गावावर व घरावर ड्रोनची टेहळणी कशासाठी? असंख्य प्रश्न माणसाच्या हृदयातून उचंबळून यावेत तसे येतात. यात कुणाचा हात आहे? सत्ताधाऱ्यांचा की विरोधकांचा, ओबीसींचा की मराठ्यांचा? काही कळायला मार्ग नाही. या अनुषंगाने ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटलांना पत्रकारांनी छेडलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं, मला कुणावरही संशय घ्यायचा नाही, मी कुणालाही विरोधक मानत नाही, मी माझ्या लेकराबाळासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहील व माझा समाज मी एकजूट ठेवण्याचा प्रयत्न करेल. पहा, त्या माणसाची नियत किती साफ आहे आणि त्या नियतीला हे रचलेलं कुभांड मला काहीतरी वेगळं सांगून जातंय. त्यांना मराठी माणसात फूट पाडायची का, की जरांगे पाटलांना बदनाम करायचंय? अरे विचार करा समाज बांधवांनो, आत्तापर्यंत मॅनेज होणारे लक्षाधीश कोट्याधीश झाले, पण हा माणूस फाटका जागचे जागी आहे, म्हणूनच याचं नाव अजरामर झालेलं आहे. म्हणून संघर्ष योद्धा आणि गिनीज बुकात एवढ्या अफाट सभेची नोंद झालेली आहे. तो कुण्याही एकासाठी लढत नाही, तो अख्ख्या समाजासाठी लढतो आहे. तरी त्याच्या ड्रो घरावर ड्रोनची करडी नजर का? यात सरकार हस्तक्षेप करणार कधी? सरकार याची तपास करणार कधी? तेथील आंतरवालीच्या तारक साहेबांनी, सरपंचांनी पोलीस स्टेशनला फोनवरून तसं कळवलेलं आहे. पोलीस त्याचं इन्व्हेस्टिगेशन करणार का? सरकारपर्यंत तो अहवाल जाणार का? व सरकार यावर उत्तर देणार का नाही? मला एक चिंता सतावते, ती मनोजदादा जरांगे पाटलाच्या सुरक्षेची. माझ्या मते त्यांना झेड प्लस सुरक्षा ही सरकारनं पोचवायला पाहिजे. नसता काही जर झालं तर त्याची पूर्णतः जिम्मेदारी ही महाराष्ट्र सरकारवर असेल. मित्र हो, खरंच विचार करा, जो समाज सुधारक आहे, जो समाजासाठी झटतो आहे, त्याच्यावर अशी ड्रोनवर करडी नजर ठेवणे तुम्हाला योग्य वाटते का?
मी माझ्या शब्दातून ही व्यथा पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणारच आहे. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. पटलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय जिजाऊ.